yawal शहरातील व्यास शिक्षण प्रसारक मंडळ संचलित जे.टी. महाजन इंग्लिश स्कूलमध्ये बैलपोळा सण मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. बैलपोळा या सणाच्या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शाळेच्या प्राचार्य रंजना महाजन यांनी स्वीकारले. तसेच इंग्रजी माध्यमाच्या प्राचार्य दीपाली धांडे, पर्यवेक्षिका राजश्री लोखंडे, गौरी भिरुळ यांनी कार्यक्रमात उपस्थिती दिली. कार्यक्रमाच्या अध्यक्षा रंजना महाजन यांनी मातीच्या बैलांचे तसेच बैलजोडींचे पूजन करून पुरणपोळीचा नैवेद्य त्यांना दाखवला. शाळेच्या शिक्षिका लक्ष्मी कवडेवाले यांनी बैलपोळा या सणाबद्दलची माहिती दिली. इयत्ता सहावीच्या विद्यार्थ्यांनी बैलावर लिहिलेल्या कविता गायल्या. प्राचार्य दीपाली धांडे यांनी देखील बैल हा शेतकऱ्यांचा खरा मित्र आहे याची माहिती विद्यार्थ्यांना दिली. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शिक्षिका श्रद्धा बडगुजर यांनी केले, तर आभार प्रदर्शन वर्षा चौधरी यांनी केले. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेकरिता शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, शिक्षिका यांनी परिश्रम घेतले.
बैलपोळा हा सण सोहळा त्यांच्यातील अतूट नाते आणि प्रेम दर्शवतो.
हाती घेई सन वाट्या, आता शेंदुराले गोटा. तोरण सजवा घरदार.
दिवा दुलदुलतात कुणाची वाशिनी
The gratitude of farmer towards his favorite animal. कौन सा है फार्मर का फेवरेट एनिमल के लिए? ठीक है.
पर्यवेक्षिका सौ गौरी बिरुड मॅडम आणि राजश्री लोखंडे मॅडम यांनी आपला वेळ काढून या कार्यक्रमाला उपस्थिती दिली, म्हणून आपल्या स्कूलच्या शिक्षिका श्रद्धा बडगुजर मॅडम यांनी खूप चांगल्या प्रकारे सूत्रसंचालन केले.